नाही, निश्चितच आपल्याला माहीतच आहे की हे हिवाळी अधिवेशन नवीन सरकार आल्यावर लगेच नियोजित करण्यात आलं. त्यामुळे निश्चितच नवीन प्रकल्प असतील आणि इतर अनुषंगाने या हिवाळी अधिवेशनात तसा स्कोप कमी आहे. त्या त्या दृष्टीने याचा दिवस पण कमी आहे. परंतु निश्चितच सर्व वर्धा जिल्ह्यातल्या सर्व चारही आमदारांनी आम्ही एकत्रित चर्चा करून पुढच्या 1-2 महिन्यामध्ये जो आपला 100-200 दिवसाचा रोडमॅप आहे, त्यामध्ये वर्धा जिल्ह्याला काय मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टीने येणाऱ्या जो मुख्य अर्थसंकल्प अधिवेशन असतं त्यामध्ये कुठल्या मागण्या मंजूर करून घ्यायच्या, या संदर्भात आम्ही तयारी सुरू केलेली आहे.
वर्धा जिल्ह्याला एक मंत्रिपद देखील मिळालेलं आहे, राज्यमंत्रीपद. त्यात वर्धा जिल्ह्यात खूप उत्साहाचं वातावरण आहे आणि आता वर्धा जिल्ह्याला एक नवा एक हे जागला आहे त्यांच्या मनामध्ये की यावेळेस वर्धा जिल्ह्याचा विकास होईल. काय सांगा?
नाही, निश्चितच सर्व वर्धा जिल्ह्यातल्या नागरिकांची मागणी होती की वर्धा जिल्ह्याला मंत्रिपद मिळालं पाहिजे आणि त्या दृष्टीने आमच्या सर्वांसाठी अभिमानाची बाब आहे की आणि आनंदाची बाब आहे की पंकज भाऊंना ते मंत्रिपदाची संधी मिळालेली आहे आणि निश्चितच त्यांच्या नेतृत्वात आम्ही सर्व तिन्ही आमदार वर्धा जिल्ह्यातल्या सर्व मतदारसंघासाठी काम करू.